नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचे कुरकुरीत पकोडे आणि शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. तुम्हाला असेच नवनवीन पदार्थ खायचे असतील तर आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पकोडे बनवण्यासाठी एक बटाटा ताटामध्ये पाणी ठेवून किसून घेतला. पाणी असल्यामुळे किसलेला बटाटा काळा पडत नाही. बटाटा पूर्ण किसून झाल्यानंतर बटाट्याच्या किसामधील पाणी काढण्यासाठी तो हाताने दाबून घेतला, त्यामधील पाणी काढून घेतले आणि बटाट्याचा किस एका बाउलमध्ये काढला. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी एक वाटी भाजलेले शेंगदाणे, 2-3 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ घेतले. 2 चमचे दही घेतले. हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेतले. अशी शेंगदाण्याची चटणी तयार करून घेतली आहे. गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले. अर्धी वाटी भगरीचे पीठ घेतले. किसलेल्या बटाट्यावर 1 चमचा मीठ टाकून घेतले. नंतर 1 चमचा मिरची पावडर टाकली आणि नंतर सर्व मिश्रण मिक्स केले. वरून अर्धी वाटी भगरीचे पीठ मिसळले. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले. तेल कडले की नाही ते पाहण्यासाठी छोटासा तुकडा तेलामध्ये टाकून बघितला. तेल कडल्यानंतर त्या सर्व मिश्रणाचे पकोडे तेलात सोडले. नंतर पकोडे तेलामध्ये चांगले भाजून घेतले. पकोडे भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढले. असे क्रिस्पी क्रिस्पी पकोडे तयार झालेले आहेत. पकोडे सोबत खाण्यासाठी 2 मिरच्या तेलामध्ये तळून घेतल्या. मिरची प्लेटमध्ये काढून त्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकले. आता आपण प्लेटमध्ये पकोडे खाण्यासाठी घेतले. अशा प्रकारे आपली उपवासाचे कुरकुरीत पकोडे ही डिश तयार झाली आहे.